घरामध्येच गुढी उभा केलेली आहे. ही छोटीशी गुढी, याचं एक खास कारण आहे. आणि सगळ्यांना म्हणा गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी, वरण भात. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. तयारी चालू आहे गुढीपाडव्याची. उद्या गुढीपाडवा आहे, त्यामुळं सगळी तयारी आजच करायची, क्लिनिंग वगैरे, कारण की उद्या पण स्कूल ऑफिस आहे, तर सगळी घाई होते. सकाळी सकाळी लवकर गुढी उभा करायची, त्यामुळं सगळं तयारी प्रिपरेशन सगळं आजच करून ठेवायचं. मुलींना सोडून आले स्कूलमध्ये आणि येता येताच मग लगेचच दही वगैरे घेऊन आली, कारण की उद्यासाठी श्रीखंड बनवायचं आहे. उद्या श्रीखंड पुरीचा बेत असणार पाडव्यानिमित्त. प्रत्येक वर्षी घरीच करते श्रीखंड, कारण इथे श्रीखंड भेटत नाही आणि खूप सोपा साध्या पद्धतीने बनवते. त्यामुळे मी आता दही घेऊन आलेली आहे फ्रेश. आता ते टांगून ठेवणार, संध्याकाळपर्यंत त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि मग नंतर मस्त साखर वगैरे घालून त्याला छान विलायची पूड, नट्स घालून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. उद्यापर्यंत छान असा आपल्याला हवा त्याप्रमाणे गोड असा कमी जास्त साखरेचा श्रीखंड आपण घरीच बनवू शकतो. त्याचबरोबर उद्यासाठी लागणारी मेन म्हणजे साखरेची घाटी, Sakharechi Mal, ती पण आज बनवायची आहे. आणि साईड बाय साईड सगळी क्लिनिंग करायची आहे, परत मुलींना पिकअप करायचं आहे. तर चला तयारीला लागूया आणि सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर मी येथे घेतलेला आहे हा सुती रुमाल, जो मी प्रत्येक वेळेला दही टांगण्यासाठीच वापरते, कारण घरामध्ये आपल्याला सतत कशाला कशाला दही टांगलेलं म्हणजे सुक्कं दही लागतं बिर्याणी वगैरे बनवताना, त्यामुळे हे स्पेशली रुमाल त्यासाठीच आहे. आणि मी आता घेऊन आलेली आहे दही आणि आता आपल्याला हे आज दिवसभर मी हे टांगून ठेवणार आहे अगदी संध्याकाळपर्यंत. आणि एकदा संध्याकाळी मग सगळं आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर ना हे दही सगळं पाणी निघेल तेव्हा मग याला छान फेटून घ्यायचं, त्याच्यात हवी तेवढी साखर घालायची, इलायची पूड वगैरे. तर फ्रेश आणलेलं आहे जेणेकरून की आंबट लागणार नाही श्रीखंड. आणि श्रीखंडच का खातात गुढीपाडव्याला, कारण की उष्णतेला सुरुवात झालेली असते. एप्रिल महिना येताच उष्णता चांगली सुरू होते आणि शरीरातला उष्णता कमी होण्यासाठी श्रीखंड पुरी खाल्ली जाते. म्हणजे आपला प्रत्येक भारतीय सण आपल्याला काही ना काही शिकवण देत असतो. आपलं आयुर्वेदानुसार त्याच्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, कुठल्या सणाला काय खावं, कुठला सण कशा प्रकारे सेलिब्रेट करावा. नुकतीच झाडांना पालवी फुटलेली असते त्यामुळं. आणि गुढीपाडवा हा आपल्या वर्षातला पहिला मराठी सण आहे, इथून नवीन वर्ष सुरू होतं, त्यामुळं तेव्हा सुरुवातच थोडी गोड थोडी कडू अशी करायची. म्हणजे की म्हणतात ना की आपण चिंच गूळ आणि साखर या जसं गूळ चिंच आणि कडू लिंबाची पानं खातो त्या दिवशी, म्हणजे गोड कडू थोडंसं अशा प्रकारे मिक्स आंबट सगळं आपलं वर्ष जावं. त्याप्रमाणे आता सगळ्या सणांची आपल्याला माहिती आहे थोडी थोडी, तीच आपण आपल्या पुढच्या पिढीला देण्यासाठी हा सारा अट्टहास असतो.
तर मलाही वाटतं की सगळ्या म्हणजे मुलींनी हळूहळू थोडे थोडे गोष्टी शिकाव्यात. मला असं नाही की सगळंच त्यांना येईल किंवा त्यांना समजेल. आतापासून घरात तो माहोल फक्त निर्माण करायची माझी इच्छा आहे, जेणेकरून त्यात त्यांना आवड निर्माण होईल, श-, शिकत जातील. कुठल्या सणाला कधी काय खाल्लं जाते एवढं जरी त्यांना कोणी विचारलं तर ते प्रश्न व्य-, त्यांना सांगता आले पाहिजे की कुठला सण क-, कशा प्रकारे सेलिब्रेट केला जातो. तर चला आता हे दही मी इथे असं टांगून ठेवते, हे छान दिवसभर यातलं सगळं पाणी निघेल आणि चक्का तयार होईल. आणि जास्त पण नाही करत कारण आम्ही चौघंच आहेत आणि एक म्हणजे बा उद्या सकाळी हे सगळे लोकं जाणार, त्यामुळे उद्या तर, अ, सकाळी, अ, श्रीखंडपुरीचं जेवण नाही होणार, नैवेद्य होईल तयार, परंतु ते संध्याकाळी सगळे जेवतील, त्यामुळं थोडंसंच करायचं, कारण की, अ, प-, जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलं की तेही नंतर ना आपल्या शरीराला बाधतं, त्यामुळं फ्रेश करायचं, फ्रेश खायचं. त्यामुळे आता मी हे टांगून ठेवते छान चक्का होण्यासाठी. जेवण आटोपले आता माझं आणि सगळं किचन वगैरे आवरून झालं आणि आता म्हटलं की Sakharechi Mal करून घ्यावी, जी बनवायला फार सोपी आहे, इथे भेटत नाही त्यामुळं बनवायला सोपी असल्यामुळे प्रत्येक वर्षी बनवते. त्यासाठी मी हे सिलिकॉनचे, अ, कपकेकचे जे मोल्ड असतात ते पण आणून ठेवलेले आहेत खास घाटी बनवण्यासाठी. यामध्ये बनवून आपण तिला सेट करायला ठेवलं घाटीला की छान डिझाईन पण येते साईडने आणि लगेच निघते इझिली. तर मी आता बनवून घेते कारण की उद्याची सगळी तयारी आज करायची. सकाळी श्रीखंड टांगून ठेवलं, संध्याकाळपर्यंत छान पाणी निघेल त्याच्यातलं आणि मग आज रात्री छान फेटून ठेवायचं. तोपर्यंत आता करून घेते मी. तर ह्या साखर जास्त एकच माळ करायची आपल्याला गुढीपुरती, कारण की नंतर ना कुणी एवढं गोड खात नाही, त्यामुळे ही छोटी वाटी आहे, हिचं मेजरमेंट घ्यायचं. एक सा वाटी साखर घेणार आहे, अर्ध्या वाटीला फार कमी असं पाणी घ्यायचं. तिकडे पाक बनतोय तोपर्यंत मी येथे अशा प्रकारे कॉटनचा धागा घेतलेला आहे आणि आता हा धागा असा हंतरून घ्यायचा, याच्यात लावून घ्यायचा. याला वाटलंच तर थोडंसं तुपाचा हात तुम्ही लावू शकता, नंतर ना याच्यात ते फिलिंग भरता येतं. तर आपला पाक बनून तयार झालेला आहे बघा, एकदम घट्ट असा, याला छान जाळी पण पडलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि आपण हे भरून घेऊया. अगदी दहा मिनिटात ही घाटी बनून तयार होते. आता मी हे याच्यात ठेवलेलं आहे, जरा थंड झालं की नुसतं उचललं तरी हे ॲटोमॅटिक सगळ्या आपल्या घाट्या निघतात आरामात, त्यांना जास्त त्रास नाही काय नाही. आणि दहा मिनिटात बनून होतं पण, तर जेवढ्या वेळात आपण खाली जाऊन मार्केटमधून ही घाटी विकत आणतो तेवढ्या वेळात घरात बनते. खूप सोपी साधी पद्धत आहे. तर बनून झालेली आहे घाटी. अशा प्रकारे सगळी पाडव्याची तयारी चालू आहे. आता मगाशी मी सगळं आवरून घेतलं, क्लिनिंग केली. तर, अ, सण येणार म्हटलं की उद्या सण आहे म्हटलं की एक वेगळाच उत्साह निर्माण होतो आपल्यामध्ये. तर हे बघा आपले सगळे साखरेचे हार बनून तयार झालेले आहेत आणि खूप अगदी इझिली हे इथून निघत आहेत या मोल्डमधून.
हे बघा, मुली मागतात तर अशा प्रकारे दोन हार झालेले आहेत. एक वाटीच्या साखरेचं जे प्रमाण घेतलेलं आहे त्यामध्ये, आणि खूप किती साध्या पद्धतीने होऊन जातात ना. आणि याला एक डिझाईन पण आली आहे साईडने. <laughs>
The next day.
नमस्कार करा छान, आणि सगळ्यांना म्हणा गुढीपाडव्याच्या
नमस्कार. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तसंच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू नाही बोलत.
आज मराठी वर्ष नवीन सुरू होतं ना, म्हणजे जानेवारीत ते इंग्लिश वर्ष असतं आणि गुढीपाडव्यापासून सुरू होतं ते मराठी मराठी नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्याच्या मुहूर्तापासून, दिवसापासून.
मी आता मग आता मे सुरू होणार आहे.
नाही नाही, आता आहे एप्रिल महिना चालू, पुढच्या महिना मे असणार. चला चला.
Only three weeks for my birthday.
आणि आम्हाला स्कूलला जायला खूप खूप घाई झाली आहे, त्यामुळं आता मी फक्त मुलींना स्कूलचेच क्लोथ्स घातले, ड्रेस घातले.
स्कूलला नाही.
आता आम्ही गुढी उभा केले कारण बाबांना पण ऑफिसला जायचं होतं, ते पण गेले. आता आमच्या मुली पण निघालेल्या आहेत स्कूलमध्ये आणि मम्मा आल्यावरती स्कूलमध्ये मुलींना ड्रॉप करून आल्यावरती तुम्हाला भेटते. <laughs> चला. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या तसंच हिंदू नववर्षाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा आहे आणि आमच्या घरातले गुढीचंही पूजन झालेलं आहे. प्रत्येक वर्षी आम्ही बाहेर आपल्या मागच्या अंगणामध्ये बॅकयार्डमध्ये गुढी उभारत असतो आणि छान रांगोळ्या वगैरे काढणं आणि ती सकाळी लगबग असते गुढी बांधण्याची. यावर्षी तसं नाही केलं, यावर्षी घरामध्येच गुढी उभा केलेली आहे. ही छोटीशी गुढी, याचं एक खास कारण आहे, शर्वरी मराठी शाळेमध्ये जाते आणि तिने यावर्षी मराठी शाळेमध्ये अशा प्रकारे छान मुलांकडून गुढ्या करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या मनात आलं की बाहेर तर वारा आणि पाऊस आहे आणि प्रत्येक वर्षी आपण बाहेर गुढी उभा करतोच, परंतु इतकी सुंदर गुढी तयार केलेली आहे, तर ह्याच गुढीचं आपण पूजन करूया. तिने इथं मी तुम्हाला दाखवते सगळे डिटेलिंग्स. इथे तिने ना खूप छान म्हणजे त्यांच्याकडून करून घेतलेलं आहे त्या टीचर्सनी सगळं. तर क्राफ्ट पेपरपासून फ्लॉवर्स, पानं आणि मग ते एक वस्त्र दिलं होतं छान घरातून, ग्लास दिलता आणि जी दांडिया खेळायची आपली दांडी असते ती दिली होती. तर इतकं सुंदर त्यांनी गुढी तयार करून घेतली मुलांकडून, ती छान बांधून वगैरे. तर मग मला असं वाटलं की मग मी यांच्याशी पण रात्री म्हटलं आपण बाहेर गुढी उभा करण्यापेक्षा हीच गुढी आपण इथे ठेवूया छान आणि हिचं पूजन करूया. Sakharecha Mal म्हणजे साखरेचा हार कालच बनवला होता, तर मग तो इथे लावलेला आहे त्याच्यावरती छान. आणि इथे सकाळी उठून मग सकाळी, कारण इतकी घाई गडबड, यांना पण ऑफिसला जायचं होतं, मुलींना मला स्कूलला सोडायचं होतं. ही एक गोष्ट असते की जेव्हा भारतात असतो आणि एखादा सण रविवारी आलं की आपल्याला खूप वाईट वाटतं की आपली एक सुट्टी गेलेली आहे, आणि तेच सण इथे शनिवार रविवारी आले की इतका सारा आनंद होतो, कारण ते सण आपल्याला छान संपूर्ण फॅमिलीसोबत सेलिब्रेट करता येतात. परंतु जेव्हा वीकडेजमध्ये येतो सण तेव्हा मग फार धावपळ होते. मुलांना घरी तर ठेवू नाही शकत, कारण आपल्या भारतीय सणांची सुट्टी इथे थोडी असतात ना, त्यामुळं मग त्यांना स्कूलमध्ये रेडी करून पाठवलं. आणि त्या शर्वरीला ना आज खणाचा फ्रॉक घालायचा होता गुढीपाडवा आहे म्हणून, परंतु मग शाळेत घालून गेलं की मग थंडी पण वाजते, वारं, आणि आपले सगळे ड्रेस ते हाफ स्लीव्हवाले असतात मुलांच्या फ्रॉक, तर तिने खणाचा ड्रेस काढला होता. परंतु मी म्हटलं तू जेव्हा घरी येशील तेव्हा घालेल मी तुला. सव्वा आठला तर ऑफिसला पोहोचायचं होतं, कारण त्यांची साडेआठला मीटिंग असते, त्यामुळे अशी धावपळ सकाळी सगळ्यांचा आवरा नाश्ता वगैरे. आणि मग आत्ता जाऊन थोडासा आराम भेटला, आटोपलं, पूजा केली मी आई येऊन खाली आणि तुमच्याबरोबर गप्पा मारल्या. तर आमचा असा हा धावपळीचा सण असा साजरा केलेला आहे आम्ही गुढीपाडवा, आणि मजा येते ह्या धावपळीमध्ये. सकाळी ते असतं ना की काल झोपतानाच मनामध्ये होतं चालू की अरे सकाळी लवकर उठायचंय, लवकर आंघोळ वगैरे आटपायचंय, सगळं मुलांना रेडी करायचंय, साईड बाय साईड ही तयारी करायची आहे छान अशी. जास्त असं केलेली नाही आहे यावर्षी तयारी, जास्त रांगोळी वगैरे नाही. बाहेर ना काल रात्री तर इतकं धोधो पाऊस पडत होता, विजा गडगडा चालू होता आकाशात सगळा, तर मला वाटलेलं की खूपच वेदर खराब असेल की काही नाही, परंतु आता ऊन पडायला सुरुवात झाली आहे, सूर्य दिसायला लागला ढगांच्या आडून, तर छान वाटते, फ्रेश झाले बाहेरचं वातावरण. आणि अशा प्रकारे छान साजरा होतो गुढीपाडवा. आता नैवेद्यात श्रीखंड पुरी करायची, काल तर श्रीखंड करून ठेवलेला आहे, तर आता फक्त छान बटाट्याची भाजी पुरी. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, माझ्या माहेरी पण सासरी पण पुरणपोळीचा नैवेद्य करतात, परंतु आज आणि आमच्याकडे पण खूप सारी पुरणपोळी आवडते घरात सगळ्यांनाच, परंतु सगळेच गेलेत आता, हे पण संध्याकाळी कधी साडेसातपर्यंत घरी येतील. पुन्हा आज शर्वरीचं स्विमिंग पण आहे, तर म्हटलं नको आज आपण मस्त श्रीखंड पुरीचा नैवेद्य दाखवूया आणि श्रीखंड पुरीवरतीच ताव मारूयात मस्त असं.
तर येथे आता गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी, वरण भात आणि पापड. तर काल केलेला श्रीखंड आपला छान झालेला आहे, एकदम घट्टसर. हे बघा मस्त असं झालं. आणि मी प्रत्येक वेळेला घरी श्रीखंड बनवते. कसं त्याचं आपल्याला माप कळतं, थोडं कमी जास्त साखर आपल्याला आवडते त्यानुसार आपण घालू शकतो. नैवेद्याचं ताट तयार झाले, आता नैवेद्य दाखवून घेते. आणि पुऱ्या आता फक्त थोड्याच केलेल्या आहेत, माझ्यापुरत्या, श्रीमेपुरत्या आणि नैवेद्य दाखवले एवढ्याच. संध्याकाळी जेव्हा शरूचे बाबा, शरू सगळे आम्ही डिनरच्या वेळेला सगळे एकत्र जमू तेव्हा मग जास्तीच्या पुऱ्या करेल. तर आता मी नैवेद्य दाखवून घेते. तर नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे आणि आता मी पण आवरून घेते बाकीची कामं, कारण की किचनमधला स्वयंपाक आटोपल्यानंतर ना खूप सारी भांडी वगैरे पडलेली असतात, ते किचन क्लीन करून घेते. त्यानंतर ना शिमेला घेऊन येते, मग आम्ही दोघी जेवण करू. तर आजच्या दिवशी आमच्याकडे श्रीखंडपुरीचा बेत होता. तुमच्याकडे पुरणपोळीचा होता की श्रीखंडपुरीचा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता मी जाते, पटापट आटपून घेते. जायचं घरी? चला. श्रीमे शाळेतून येऊन आता पूजा करते. किती छान. बास ठेवा आता.
आता हे करू, आता हे
झालं आता बास. नमस्कार कर आता, दोन्ही हात जोडून नमस्कार कर. नमस्कार करा.
आता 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 हे करते मी.
नमस्कार कर ना हात जोडून आधी. हम्म, छान. खूप सुबुद्धी द्या बोल.
खूप सुटी आता
हम्म, झालं बाबा. अरे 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 सांडेल, मिठी नाही मारायची लगेच. इकडे ये. संध्याकाळी भेटणार साखरेचा हार खायला, ठीक आहे?
ठीक आहे, दीदी आल्यावर खायचं.
हो, दीदी आल्यावरती. कुंकू बघा किती लावून घेतलंय का <laughs> नाकाच्या शेंड्यावर.
मी मम्मा सारखं घातली.
हो ग, सगळं मामा सारखं करते तू, खूप शहाणी आहेस.
आय आता मी तुला ब्लॉगिंग.
हम्म.
मी जम्बोला आली.
चंबल चालली, किती हवा सुटली ना.
हा, दीदी पडली.
हम्म. हो,
एक एक मी हे एक कोरत आणलं.
एक फोरण. चला,
एक एक लक्ष माणूस.
पाऊस पडायला लागलाय श्रीम,
हा
पाऊस यायला लागला. चला, तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दहा. मी आली झोपायला आणि मुलींना पण मी मगाशी झोपवलं. त्यानंतर हे ऑफिसमधून आल्यानंतर ना आमचं दोघांचं जेवण झालं. छान गुढीपाडवा आमचा सेलिब्रेट झाला. नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाला सुरुवात झाली. तर नवीन वर्ष म्हटलं की आपलं खूप सारे संकल्प असतात किंवा छान छान आपल्या इच्छा असतात ज्या पूर्ण व्हाव्यात अशा प्रत्येकाला वाटतं. तसंच माझ्या मनातल्या इच्छा यावर्षी सगळ्या पूर्ण होत, नवनवीन गोष्टी शिकण्याची ताकद मला येवो, त्या पूर्ण होत ज्या शिकायच्या आहेत त्या नवीन ज्ञान अजून जास्त भेटावं. तसंच तुमच्या पण सगळ्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत हीच सदिच्छा. आणि हे बोलून मी आता माझा हा गुढीपाडव्याचा ब्लॉग येथेच थांबवते. पुन्हा तुम्हाला भेटते नवीन छान आणि फ्रेश असे व्हिडिओ. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. तर चला भेटूया लवकरच. चला बाय बाय, शुभरात्री.